आज मी बनवणार आहे चिकन सुक्कं. आज मी 2 किलोच्या प्रमाणात तुम्हाला चिकन सुक्कं बनवून दाखवणार आहे. छान असं दाटसर ग्रेव्हीवालं. इथे तेलामध्ये मी ही पेस्ट घालून घेतलेली आहे. या पेस्टमध्ये मी कांदा, टोमॅटो ही अशी पेस्ट केलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये तमालपत्र घातलेलं आहे. तेलावर छान अशी पेस्ट परतवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. ही सुद्धा तेलामध्ये छान अशी आपण शिजवून घेणार आहोत. आज आपण चिकन सुकं हे चुलीवर करणार आहोत. त्याच्यामध्ये चुलीची एक वेगळी टेस्ट येणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये घातलेला आहे कढीपत्ता. कढीपत्ता घालूनसुद्धा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. मसाल्यामध्ये इथे मी घेतलेला आहे आगरी कोळी मसाला, चिकन मसाला, मिरची पावडर, धना पावडर आणि हळद. हे सर्व मसाले टाकून छान अशी ग्रेव्ही आपण शिजवून घेणार आहोत. मसाले तुमच्या आवडीनुसार सुद्धा तुम्ही घालू शकता. जास्त तिखट हवे असेल तर जास्त तिखटसुद्धा वापरू शकता तुम्ही. आपण 2 किलोच्या प्रमाणात करणार आहोत. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी घालणार आहे सुहानाचा चिकन ग्रेव्ही मिक्स. हा पूर्ण एक पॅकेट मी याच्यामध्ये टाकणार आहे. याच्याने सुद्धा ग्रेव्हीला छान अशी टेस्ट येते. हा जर तुम्ही मसाला वापरला तर दुसरे कुठले मसाले वापरण्याची गरजसुद्धा नाही. हा मसालासुद्धा आपण तेलावर छान असा परतवून घेऊया. त्याला तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी घालणार आहे वाटण. इथे सुक्या खोबऱ्याचं वाटण आहे भाजलेलं, ते घालून घेणार आहे आणि छान अशी ग्रेव्ही तयार होणार आहे दाटसर. वाटण परतवून घेऊ आपण तेलामध्ये. 2 किलो चिकन मी अर्धा तास अगोदरच मॅरिनेट करायला ठेवलेलं. त्याच्यामध्ये हळद, मीठ घालून छान असं चिकन मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता ते आपण या ग्रेव्हीमध्ये घालून घेऊ. चिकन चांगलं मॅरिनेट झालेलं आहे आपलं. तुम्ही चिकन शिजवूनसुद्धा घेऊ शकता एका बाजूला हळद आणि मीठ टाकून. मी इथे शिजवून नाही घेतलं, डायरेक्ट आपलं ग्रेव्हीमध्ये घालून घेतलेलं आहे. फक्त मॅरिनेट करून घेतलेलं आहे हळद आणि मीठ घालून. आता चिकन छान असं मिक्स करून घेऊ आपण ग्रेव्हीमध्ये. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला आवडत असेल तर यात तुम्ही बटाटासुद्धा घालू शकता. चिकनमध्ये मीठ आपण अगोदरच घातलेलं आहे. चिकन चांगल्या प्रकारे झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत आपण. हे चिकन असं बनवायचं असेल तरी व्हिडिओ नक्की सेव्ह करून ठेवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. वरून छान अशी कोथिंबीर घालून सर्व केलेला आहे चिकन सुक्का. या पद्धतीने नक्की बनवून बघा. चांगलं करा, खा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.